गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे जामनेर तालुक्यातील रेशनिंग दुकानदाराचे ई पॉश मशीन जमा आंदोलन महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ व ऑल इंडिया फेअर प्राईस शॉप डीलर फेडरेशन नवी दिल्लीशी संलग्न संस्था असून शासन निर्णयाची अंमलबजावणी करणारे प्रमुख घटक असून मागील बऱ्याच वर्षापासून स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन परवाना धारकांच्या मागण्या अडचणी व समस्या यावर महाराष्ट्र राज्यात शासन स्तरावर कोणतीही कारवाई व निर्णय घेण्यात आलेला नाही त्यामुळे जामनेर तालुक्यातील रेशनिंग दुकानदाराचे ई पॉश मशीन जमा आंदोलन करण्यात आले रेशनिंग दुकानदाराच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहेत इंटरनेट सेवा सर्वर प्रश्न कायम स्वरूपी सोडवा कारण धान्य आहे परंतु इंटरनेट नाही व सर्वरच्या अडचणीमुळे वितरण करता येत नाही त्यामुळे गैरसमज निर्माण होत आहेत महागाईच्या इष्टकानुसार प्रति क्विंटल तीनशे रुपये कमिशन देण्यात यावे अंगठा थम आहे पण मशीनवर फिंगर घेता येत नाही एकाच अंगठ्यामध्ये सर्व योजनेचा माल अपेक्षित आहे पण तसे न होता अनेक वेळा प्रत्येक योजनेचा वेगवेगळा अंगठा थम घेत असल्याने तासन तास लाभार्थ्यांना ताटकळत राहावे लागते व धान्य वितरणामध्ये अडथळे निर्माण होत आहेत केवायसी साठी आम्ही शासनास मदत करीत आहोत पण इंटरनेट प्रॉब्लेम असल्याने काम करण्यास अस अडथळे येत आहे दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस पासून वारंवार सर्व्हर बंद पडत असल्याने ई पॉश मशीन चालत नाही आजपर्यंत त्यामध्ये शासनातर्फे कोणतीच सुधारणा झालेली नाही नाईलाजाने सर्व दुकानदारांना ई पॉश मशीन शासन दरबारी जमा करावे लागत आहे अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे ब्युरो रिपोर्ट पोलिसवाला एकशे बारा जामनेर संपूर्ण महाराष्ट्रभर रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे गेल्या पंधरा दिवसापासून ई पॉस मशीन चालत नाही त्याच्यामुळे गेल्या एकामध्ये आणि दुकानदारामध्ये वाद निर्माण होतात त्यामुळे अनेक तक्रारी निर्माण झालेल्या आहेत आमची शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब सर्व मशीन सर्व चालू करून मशीन दिव्या ज्या आता ह्या ज्या मशीन दिलेल्या आहेत आम्हाला ह्या मशीन चालत नाहीत ह्या मशीन जमा करून घ्याव्या आणि नवीन मशीन द्याव्या आणि तसेच आमच्या कमिशनमध्ये वाढ झाली पाहिजे केसरी सुद्धा माल मिळाला पाहिजे कारण केसरीदार कारदारखांना असं वाटतं की दुकानदार मुद्दा म्हणून आम्हाला धान्य देत नाही म्हणून त्यांनासुद्धा धान्य मिळालं पाहिजे आणि तिसरी आमचं आता थम मध्ये सर्व जाणी निघायला पाहिजे एका एका धमला पंधरा पंधरा मिनिटं लागतात सर्व इथे म्हणून थम मध्ये सर्व जाणी निघायला पाहिजे अशी आमचं शासनाकडे विनंती आहे आणि शासनाने सर्वांना भरभरून दिलं पण आम्हीच काय केलं आम्ही आमच्या दुकानदार हा त्याच्याकडे त्याच्या रोजीरोटीसाठी आता आमचं वर्ष पासष्ट वर्ष झाले आम्ही काही करू शकत नाही म्हणून आमच्यावर उदारनिवह करणारे आमचा जुता परिवार आहे आमच्या सुद्धा काहीतरी मतं आहेत म्हणून शासनाने आमच्या त्याचा विचार करून आमचे महाराष्ट्रामध्ये बावन्न हजार रेशन दुकानदार आहेत बावन्न हजार पाच पाच जरी धरले तरी भरपूर होतात म्हणून शासनाने आमच्यासुद्धा मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा ही मी शासनाकडे विनंती करतो हे महाराजांचे विनम्र अभिवादन करून आमच्या राज्य संघटनेतर्फे आहे आज रोजी गेल्या पंधरा दिवसापासून महाराष्ट्रातील प्रत्येक रेशन दुकानामध्ये सर्वरच्या प्रॉब्लेममुळे बी पॉस मशीन चालत नाही आहे त्याच्यामुळे पर्यायने आम्ही पब्लिकला तारधारकांना धान्य देऊ शकत नाही पण याचं पब्लिकला माहीत नसल्याकारणाने कारणाने रेशन दुकानदार मुद्दाहून धान्य देत नाही असे त्यांची समजूत होते ती समजूत दूर करण्यासाठी लोकांना माहिती होण्यासाठी आणि सरकारला जाग येण्यासाठी आम्ही हा राज्य संघटनेतर्फे आदरणीय दुकान भाऊ निगम आमचे जिल्हाध्यक्ष केंदरावजवळ कोंबळे तालुकाध्यक्ष आणि आमचे सन्मान्य सर्व सस्त धान्य दुकानदार हे मोठ्या कष्टाने नाराजीने आज हा इपॉज मशीन शासनाला जमा करण्याचे आम्ही ठरवलेलं आहे ही ही जी आज जो मोर्चा आम्ही काढत आहे राज्य संघटनेतर्फेच्या आदेशाने आम्ही करत हो। आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे सर्व स्वस्थ धान्य दुकानदार हा मोर्चामध्ये सामील होत आहेत तरी आमच्या शासनाला अशी नम्र विनंती आहे की आम्ही कोरोनाच्या काळामध्ये इतक्या जुवार उधार होऊन सर्व जनतेला ऐंशी कोटी जनतेला धान्य पुरवलेलं आहे पण शासन आमच्या कमिशनवाढीचा काही एक विचार न करता इतर लोकांना भरपूर देत आहे तर आम्हालाही कमिशन वाढवून द्यावं आणि सर्वचा प्रॉब्लेम कायमस्वरूपी दूर करून आम्हाला न्याय मिळावा अशी मी शासनाला सगळ्यांच्या तर्फे विनंती करत आहे संघटनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे गेल्या पंधरा दिवसापासून सर्वर डाऊन आहे मशीन चालत नाही थम मिळत नाही दुकानदार कार्डधारकांशी कार्डधारक दुकानदाराशी डोकं लावतात या पर्याने दुकानदारांना माल मिळ कार्डधारकांना माल मिळत नाही त्याच्यामुळे कार्डधारक आणि दुकानदार याच्यामध्ये केस निर्माण होत आहेत आणि शासनाने जी मशीन दिलेली आहे ती मशीन चालत नाही त्याचा थम येत नाही म्हणून आमची शासनाला विनंती आहे की शासनाने ताबडतोब या मशीनबद्दल मिळाव्यात आणि सर्व्हर चालू करून सर्व गोरगरीब लोकांना जो त्रास होतोय त्यांना धान्य मिळावं आणि तसेच आमच्या कमिशनमध्ये वाढ व्हावी आणि शे केसरी कार्डावर सुद्धा धान्य मिळावं म्हणजे जेणेकरून सर्वांना धान्य फुलं दोन कोणी कोणावर उपासमारीची वेळ येणार नाही आता ह्या सर्व्हरमुळे लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे ता ताबडतोब सर्व्हर चालू करून शासनाने मशीन चालू करावे आणि लोकांमध्ये जे तक्रारी निर्माण होतात त्या दूर कराव्यात एका स्तंभमध्ये सगळा माल आला पाहिजे प्रत्येक प्रत्येक वेळेला मशीन जर चालतच एकेकाला पंधरा पंधरा मिनिटं लागतात तो पंधरा चूक साठ म्हणजे एका गिरायकाला एक तास लागतो तो बाकीच्या गिर्यायचं काय होईल आणि दुकानदार दुकान माल आल्यानंतर कार्डधारखांची दुकानावर भरपूर गर्दी असते त्यावेळेला एका सर्व माल एकाच समोर मिळायला पाहिजे अशी आमच्या संघटनेच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष म्हणून विनंती करतो 자! <목소리도>